महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 19 वर्षाच्या संघर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी जोरदार चर्चा असतानाच आज महाराष्ट्रातील राजकारणाला कलाटणी देणारी एक भेट घडली आणि या कथित मनोमिलनाच्या चर्चांना ब्रेक लागतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वांद्रे येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये राज ठाकरेंची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड एक तास राजकीय चर्चा झाली. मात्र चर्चेचा तपशील समोर आला नसला तरी या भेटीनंतर दुसरीकडे मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर यांनी एकनाथ शिंदेंच्या पक्षाचे नेते उदय सामंत यांची भेट घेतली आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती होण्याआधीच फिसकटते की काय अशी जोरदार चर्चा आहे. अशातच उदय सामंत यांनी दोन्ही ठाकरे बंधूंमधील युती ही उद्धव ठाकरेंनी राज यांना घातलेल्या काही अटींमुळेच फिसकटल्याचा दावा केलाय. फडणवीस आणि राज यांच्या भेटीसंदर्भात झी 24 तासशी उदय सामंत यांनी चर्चा केली. राज आणि फडणवीस यांची भेट महायुतीमध्ये मनसे सहभागी होण्यासंदर्भात असेल तर आम्हाला आनंद असल्याचं शिंदेच्या शिवसेनेची भूमिका मांडताना उदय सामंतांनी म्हटलंय. राज ठाकरे हे मनसेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी कुठं बैठका घ्यायचा हा त्यांचा अधिकार आहे. आज वांद्र्याच्या हॉटेलमध्ये देवेंद्रजी आणि राज ठाकरेंची भेट होत असेल, त्यात काय चर्चा झाली हे त्यांनी सांगितल्याशिवाय आपण बोलण्यात काही अर्थ नाही असं उदय सामंत म्हणाले. पुढे बोलताना ती एक गोष्ट मात्र नक्की आहे, महायुतीमध्ये येण्यासंदर्भात चर्चा होणार असेल तर एकनाथ शिंदेंची चर्चा होऊन याचा आम्हाला देखील आनंद आहे. ही भेट का झाली, कशासाठी झाली, त्यामध्ये काय बोलणं झालं हे तुम्हाला आणि मला देखील माहीत नाही. ते दोघं जाहीर करतील ते कशासाठी भेटले होते. ते जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत बोलणं योग्य नाही. ही भेट महायुतीसाठी असेल असं म्हटलं तर ती सकारात्मक भेट आहे असं समजू, अशी प्रतिक्रिया उदय सामंतांनी नोंदवली आहे. तर ते आमच्यासाठी सकारात्मकच. उदय सामंतांना शिवतीर्थावर तुम्ही भेटीसाठी गेला होता, राज ठाकरेंनी महायुतीमध्ये सहभागी व्हावा अशी तुमची शिवसेनेची इच्छा आहे का, असा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना उदय सामंतांनी माझी इच्छा म्हणण्यापेक्षा मी शिवसेनेत काम करतो, त्यामुळे त्या संदर्भात आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे याबद्दलचा निर्णय घेतील. महायुती संदर्भात बोलण्याबद्दल राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे सक्षम आहेत. ते जे काही जाहीर करतील ते जाहीर करतील, त्याची सकारात्मक चर्चा असेल तर ते आमच्यासाठी सकारात्मक आहे असं स्पष्ट केलंय. उदय सामंतांनी पुढे बोलताना उद्धव ठाकरेंकडून राज ठाकरेंना काही अटी घालण्यात आल्याचा दावा केलाय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यादरम्यान अशी भेट होत असेल तर या मनोमिलनाला ब्रेक लागतोय, खोडा घातला जात असल्याची चर्चा आहे असं म्हणत उद्धव सामंतांना प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना उदय सामंतांनी दोन्ही ठाकरेंच्या युतीच्या चर्चेदरम्यान उद्धव यांच्याकडून राज ठाकरेंना अटी घालण्यात आल्याचा दावा केलाय.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सतत राज ठाकरेंना आमंत्रण मिळत होतं, मात्र त्यांनी काही अटी घातल्या होत्या. त्यातील पहिली अट काय तर एकनाथ शिंदेंबरोबर बोलायचं नाही, त्यांच्याकडे बघायचं नाही, देवेंद्र फडणवीसांशी बोलायचं नाही, अमित शहांशी बोलायचं नाही, दिल्लीशी संपर्क ठेवायचं नाही. जसं आपण शालेय जीवनात भांडण झाल्यावर एकत्रित येण्यासाठी तशा अटी शर्ती पहिल्या प्रस्तावात ठेवण्यात आल्या आहेत, हे आम्ही तुमच्याकडून ऐकलंय आणि बघितलंय. त्यावेळी मी सांगितलं होतं, वैयक्तिक मतं मांडताना म्हटलंय की राज ठाकरे हे स्वतंत्र व्यक्तिमत्व असलेलं नेतृत्व आहे, अशा अटींसमोर ते झुकणार नाहीत. ते आज त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. ते देवेंद्रजींना भेटले असतील तर त्यांच्या अटींना त्यांनी जुमानलं नाही हे सिद्ध झालं, असं उदय सामंत यांनी म्हटलंय. मात्र अशा अटी घालण्यात आल्याचा जावई शोध उदय सामंतांनी कुठून लावला असा प्रश्न यावर विचारला असता ठाकरेंच्या सेनेच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी विचारलाय, उद्धव ठाकरेंकडून राज ठाकरेंना काही अटी शर्ती घालण्यात आल्या आहेत का? फडणवीसांच्या भेटीनंतर राज ठाकरेंबद्दल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराजी असणार आहे असा सवाल अंधारेंना झी 24 तासशी बोलताना विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना सुषमा अंधारेंनी उदय सामंतांसारख्या नेत्यांकडून अशी बालिश वक्तव्य मला अजिबात अपेक्षित नाहीत. मनसेचे प्रवक्ते कोण स्वतः सांगत आहेत की आमच्यात अजून कोणतीही चर्चा झालेली नाही, आम्ही अटी शर्ती घातल्या. हा जावई शोध उदय सामंतांनी कुठून लावला? काय संबंध यांचा? त्यांनी कुणाला भेटायला जावं, कुणाला जाऊ नये हा त्यांचा प्रश्न आहे. ते आम्हाला बांधील नाहीयेत. मात्र ते ज्या कृती करतील त्या महाराष्ट्राच्या फायद्याच्या आहेत की गुजरातला उद्योगधंदे पळवणाऱ्यांच्या त्यांच्या कृती महाराष्ट्राचा स्वाभिमान पायदळी तुडवणाऱ्या भाजपच्या हिताचं आहे हे त्यांनी ठरवायचं आहे.